जय श्रीराम मंडळी, आज आपण आरोग्यासाठी जगभरात प्रसिद्ध असलेल्या बियांची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी होते. अगदी 10 मिनिटाच्या आत हा पदार्थ तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही बिया घेतलेल्या आहेत, यापैकी काही बिया तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही त्या स्किप पण करू शकता. इथे मी पाव कप जवस घेतलेला आहे, पाव कप तीळ घेतलेले आहेत, पाव कप चिया सीड, पाव कप मी इथे खरबुजाच्या बिया घेतलेल्या आहेत, पाव कप सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि पाव कपला थोडेसे कमी मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, कारण माझ्याकडे भोपळ्याच्या बिया एवढ्याच अवेलेबल होत्या. या सगळ्या बियांसाठी मी 1 कप गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या सगळ्या बिया भाजून घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवले आणि आता एक एक करत मी सगळ्या बिया या पॅनमध्ये टाकून घेते. या बिया आपल्याला खूप जास्त वेळ भाजून घ्यायची गरज नाहीये. या बियांचा थोडासा असा चटचट आवाज आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बिया भाजण्यासाठी आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. या सगळ्या बियांमध्ये खरबुजांच्या बिया थोड्याशा कडक असतात. जर तुम्ही खरबुजांच्या बियांचा वापर नेहमी करत असाल, खात असाल तरच तुम्ही ह्या बिया या रेसिपीमध्ये वापरू शकता, नाहीतर तुम्ही या रेसिपीमध्ये खरबुजांच्या बिया स्किप केला तरीही चालते. आता इथे आपल्या ह्या बिया छान भाजून झालेल्या आहेत. या बियांचा आवाज सुद्धा येतोय. आता आपण ह्या बिया काढून घेऊया. आता आपण ह्याच पॅनमध्ये गूळ टाकून घेऊया. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ लवकर वितळावं यासाठी मी यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेते आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून आपण इथे गूळ पूर्ण वितळून घेऊयात. हिवाळा अजून चालू आहे, हिवाळ्यामध्ये गूळ खाणं खूप चांगलं असतं. ज्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल, कॅल्शियमचं प्रमाण कमी असेल तर त्याने गूळ नक्कीच खावं. आणि इथे तुम्ही बघू शकता गूळ आपला एकदम पूर्ण वितळून झालेला आहे. आता यामध्ये आपण चमचाभर तूप टाकून घेऊया. तुपामुळे ना या पदार्थाला छान शाईन येते आणि थोडासा पदार्थ हा आपला खुसखुशीत होतो. इथे मी 1 चमचाभर तूप टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पाक थोडासा कडक करून घ्यायचा आहे. इथे मी पाकाची कन्सिस्टन्सी चेक करून दाखवते. वाटीमध्ये पाणी घेऊन मी यात पाक टाकलेला आहे. ह्या गुळाची गोळी होते आणि ही गोळी एकदम मऊ आहे, लवचिक आहे. इथे आपला अजून हा पाक तयार झालेला नाही. अजून 1 ते 2 मिनिट आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. हे सगळी प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम एकदम आपल्याला लो ठेवायची आहे. आता 1 ते 2 मिनिटांनी मी परत पाक चेक करतीये.
तर इथे बघू शकता अशी तार तयार झालेली आहे आणि ही तार एकदम कटकन अशी तुटत आहे. याचा अर्थ आपला हा पाक तयार झालेला आहे. हे चेक करण्याआधी मी गॅस बंद करून तुम्हाला हे चेक करून दाखवत आहे. आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. आता हा पाक मी काही सेकंद गरम करून घेते आणि या भाजून घेतलेल्या बिया टाकून घेते. या बिया या पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता हे मिश्रण सेट होण्यासाठी मी इथे पाटावर बेकिंग पेपर लावलेला आहे आणि बेलनला तूप देखील लावलेलं आहे. तुमच्याकडे बेकिंग पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावून घेऊ शकता. आता इथे मी या बिया मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपण या बेकिंग पेपरवर टाकून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे, नाहीतर हे आहे त्याच जागी सेट होऊ शकते. सो इथे आपलं हे मिश्रण अजून गरम आहे. स्पॅच्युलाच्या सहाय्याने एकतर आपण हे पसरून घ्यायचं, नाहीतर आपण ऑलरेडी बेलनला तूप लावलेलं आहे त्याने मी हे पसरून घेते. तुम्हाला हे किती जाड पातळ हवं असेल तितकं तुम्ही ह्या बेलनने हे पसरून घेऊ शकता. आता हे मिश्रण हलकंसं गरम आहे. आता ह्याला हव्या त्या आकारामध्ये कट देऊन घेऊ शकता. जर तुमचं मिश्रण थोडंसं गार झालं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने या मिश्रणाला कट देऊ शकता. हे गार व्हायला जास्त वेळ लागत नाही, खूप पटकन गार होतं. सो इथे मी हे कट करून ह्या प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता ह्या बियांची ही टेस्टी healthy chikki आपली तयार आहे. मस्त असा टेक्स्चर आलंय, छान तुपामुळे ह्याला शाईन आलेली आहे. ही chikki बनवत असताना जे साईजची chikki असते ती chikki मी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी सहज तुटते, मस्त अशी कुरकुरीत तयार होते. आपल्या आहारामध्ये या बियांचा समावेश असणं खूप गरजेचं आहे. त्वचेसाठी, केसांसाठी या बिया एकदम बेस्ट असतात. अशा अनेक आजारांना दूर करण्यासाठी या बियांचा खूप फायदा होतो. तुम्ही गुगलवरती नक्की जाऊन चेक करू शकता. सो ह्या बिया खायच्या कशा असा प्रश्न पडला तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता, तुम्हाला खूप आवडेल. I hope तुम्हाला आजची ही सुपर हेल्दी टेस्टी बियांची चिक्कीची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care, जय श्रीराम.